इंद्रायणीच्या पात्रामध्ये भराव टाकला, पूररेषेमध्ये भराव टाकला आणि घरं बांधली म्हणून छत्तीस बंगले महापालिकेने भुईसपाट केले. एक आठवड्यापूर्वीची घटना आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये दिसून आलं की पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासन किती कार्यक्षम आहे. परंतु दुसरीकडे नदी पात्रामध्ये बिल्डरच्या जमिनी वाचवायच्यात म्हणून पूर रेषाच वळवली. हे दोन न्याय पहा कसे आहेत. इंद्रायणीच्या पात्रामध्ये बिल्डरने भराव टाकला, जमिनी प्लॉट पाडून विकल्या आणि लोकांनी घरं बांधली, तर ती घरं पाडली का, तर पूर रेषेच्या आतमध्ये ती घरं बांधली होती. आणि दुसरीकडे नवीन शहर विकास आराखड्यामध्ये बिल्डरच्या राजकारण्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी अक्षरशः पूर रेषाच वळवलेली आहे. सर्वात मोठा फ्रॉड मी तर म्हणेल ही नवीन जो शहर विकास आराखडा आहे या आराखड्यामध्ये आतापर्यंतचा सर्वात मोठा घोटाळा कोणता असेल तर पूररेषेचा घोटाळा आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पूररेषा हा विषय गेले अनेक वर्ष, मला वाटतं वीस एक वर्ष साधारण छळतोय. मग फक्त पिंपरी चिंचवडलाच नाही तर राज्यामध्ये आहे, परंतु पिंपरी चिंचवडमधले विषय चर्चेला येतात त्याचं कारण तसंच आहे की यापूर्वी दोन दोन नकाशे बिल्डरनी दोन दोन नकाशे तयार केले आणि त्यातला एक नकाशा हा महापालिकेच्या कार्यकारी अभियंत्याने बनावट नकाशा तयार केला आणि बिल्डरची प्रोजेक्ट सँक्शन केला होता. हे फार सिरियस मॅटर तसं. आता नवीन शहर विकास आराखड्यासंदर्भात आपण आता गेले दोन चार भागामध्ये बोलतोय. रेड झोनचा विषय झाले, यमुनानगरचा विषय झाला, कुदळवाडी, नंतर चिखलीचा विषय झाला. आता विषय आहे तो चिंचवड विधानसभा मतदारसंघातला पूररेषेचा. इंद्रायणीच्या पात्रातला सुद्धा पूररेषेचा विषय आहे, परंतु आज लोकमतने फार सुंदर बातमी ही काल बातमी दिली होती तेवीस तारखेला की निळ्या रेषेमध्ये चिखलीमध्ये बुलडोजर फिरवला. तर पुढचं हेडिंग त्यांनी खरं ते द्यायला पाहिजे होतं, तिकडे बुलडोजर फिरवला आणि इकडे निळी रेषच वळवली. म्हणजे महापालिका प्रशासन नेमकं कोणासाठी काम करतंय हे दिसतंय. ज्यावेळेस इंद्रायणीच्या पात्रातली घरं पाडली त्यावेळेस आयुक्तांनी सांगितलं होतं ठामपणे की शहरामध्ये पूररेषेमध्ये आणखी दोन हजार पाचशे चौतीस घरं आहेत, ती सुद्धा मी भुईसपाट करणार, पाडणार. किती म्हणजे साहेब किती कायद्याप्रमाणे काम करतात त्याचा हा नमुना आहे. त्यांनी एकीकडे असं सांगितलं ही घरं पाडणार आणि दुसरीकडं त्यांच्या सहीने जो नवीन शहर विकास आराखडा प्रसिद्ध झाला आहे त्या आराखड्यामध्ये तीनही नद्यांच्या पूररेषेमध्ये नको तितका बदल केलेला आहे.
तुमचं पर्यावरण, बाकी तुमचा निसर्गाचा समतोल, बाकी काहीही लक्षात घेतलं नाही. फक्त बिल्डर लोकांच्या जमिनी त्याच्यामधून वाचवलेल्या आहेत. अक्षरशः सुपारी घेऊन हे महापालिका प्रशासन काम करतंय, त्याचा हा नमुना आहे. म्हणजे मागे कुदळवाडीमध्ये ज्यावेळेस साडेचार हजार पत्राशेड अतिक्रमण म्हणून पाडली, त्यावेळेस आम्ही हा आरोप केला होता की हे प्रशासन सुपारी घेऊन काम करते. आत्ता सुद्धा शहर विकास आराखड्यामधले आरक्षणातले बदल, पूररेषेतले बदल हे जर पाहिले तर ते स्पष्ट अगदी लक्षात येण्या इतपत आहे. जो माणूस दोन्ही ह्याचा अभ्यास करतो बारीक, त्याला ते पटकन जाणवतं. त्याचं कारणच असं आहे, ह्या बातमीमध्ये स्पष्टपणे दिसतं. ह्याच्यामध्ये हा जो नकाशा आहे इकडे हा नवीन शहर विकास आराखड्याचा आहे आणि दुसरा जो नकाशा आहे तो महापालिकेची पूर्वरेषा आखणी करताना जलसंपदा विभागाने केलेला तो नकाशा आहे. त्याला कंटूर नकाशा की त्याला दुसरा एक शब्द आहे, त्याचा मी तुम्हाला नंतर उल्लेख करतो, त्याचा काटछेद नकाशे. म्हणजे नदीचे पात्र किती खोल आहे त्याच्यानुसार ती पूर्वरेषा, पूर्वरेषा म्हणजे कोणती निळी पूर्वरेषा आणि लाल पूर्वरेषा. निळी पूर्वरेषा अशी असते की त्याच्यामध्ये निळ्या पूर्वरेषेमध्ये बांधकामं करता येत नाही. गेल्या पंचवीस वर्षामध्ये सर्वात मोठा पूर केव्हा आलेला आहे, तो कुठपर्यंत होता, त्याच्यानुसार निळ्या पूर्वरेषेची आखणी केली जाते. नदीचं पात्र खोल असेल तर ती पूर्वरेषा जवळ येते, नदीचे पात्र उथळ असेल तर ती पूर्वरेषा बाहेर जाते. असा साधारण तो हे आहे. त्याच्यानुसार हे काटछेद नकाशे आहेत. आणि या नकाशांमध्ये दिसतं आपल्याला की अमुक अमुक ज्या ठिकाणचे पूररेषा आहे तिची निळ्या ह्याच्यामध्ये आखणी केलेली आहे आणि बाहेरची रेषा आहे ती लाल ह्याच्यामध्ये. निळ्या रेषेच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारचं बांधकाम अलाउड नाही. इंद्रायणी पात्रातली जी बांधकामं पाडलीत ना ती त्यातली होती. परंतु दुसरीकडे इथे नवीन शहर विकास आराखडा करता करता तयार करताना मात्र दोन सर्वे नंबर असे सापडलेत आम्हाला. आता अजून बरेच आहेत, त्याचा आम्ही तपास करतो, अभ्यास करतो त्या गोष्टीचा. दोन सर्वे नंबर असे सापडले की ज्याच्यामध्ये जलसंपदा विभागाने जो नकाशा तयार केला त्याच्यामध्ये जो भाग, जो सर्वे नंबर पूररेषेमध्ये आहे ऐंशी नव्वद टक्के, मात्र शहर विकास आराखड्यामध्ये तोच ऐंशी नव्वद टक्के भाग हा पूररेषेच्या बाहेर आहे. हा सरळ सरळ ह्यातला फ्रॉड आहे. म्हणजे सांगायचा हेतू, आणि ते प्लॉट कोणाचे आहेत काय ह्याचा थोडा बारकाईने चौकशी थोडं. आता आजकाल कसं सर्वे नंबर टाकला, गाव टाकलं की तुम्हाला महा याचा शासकीय वेबसाईटवर प्लॉट कोणाचा आहे काय, त्याचे मालक कोण वगैरे सगळं दिसून येतं. त्याचा पण शोध घेतला तर ती सगळी मंडळी बिल्डर निघाले. म्हणजे हे महापालिका प्रशासन कोणासाठी काम करतंय तर सरळ सरळ बिल्डरसाठी, राजकारण्यांसाठी आणि जे जमीन दलाल आहेत त्यांच्यासाठी काम करतंय, सामान्य माणसासाठी नाही करत. जर सामान्य माणसासाठी काम करत असतं तर इंद्रा नदीच्या पात्रामध्ये मुळात बंगले झालेच नसते, झालेले बंगले पाडले नसते. किंवा आता आयुक्त जी भाषा करतात की आणखीन चोवीसशे पंचवीसशे चौतीस बंगले घरं आहेत पूर्वरेषेमधले, ती सुद्धा मी पाडणार.
म्हणजे ब्लू लाईन मधले पंचवीसशे चौतीस ही घरं आयुक्त पाडणार आहेत, परंतु दुसरीकडे बिल्डर लोकांच्या जमिनी या पूररेषेतून वाचवण्यासाठी पूर रेषाच बदलायचा प्रकार या शहर विकास आराखड्यामध्ये झालेला आहे. मला वाटतं जवळपास तीनही नद्यांचं मिळून जवळपास, अजून त्याचा एक्झॅक्ट फिगर नाहीये, जवळपास पाचशे एकर जमीन पूररेषेतून म्हणजे निळ्या पूररेषेतून बाहेर काढलेली आहे यांनी. पाचशे एकर जमीन आज इथे पन्नास लाख रुपये गुंठ्याला भाव आहे, म्हणजे पाच चौक वीस, वीस कोटी रुपये एकराची आहे. मग विचार करा पाचशे एकर जमिनीचं क्षेत्र किती, त्याची अमाऊंट वाईज जर तुम्ही करायला गेला तर प्रत्येक ठिकाणी किती. मुळा नदीच्या पात्रामध्ये सुद्धा जो भराव टाकून महापालिका नदी सुधार प्रकल्प राबवते, निळ्या पूररेषेमध्ये, हा निळ्या पूररेषेमध्ये भराव टाकून नदी सुधार प्रकल्प राबवते, तो सुद्धा कोणातरी बड्या राजकीय नेत्याचा, कोणातरी बिल्डरचा आहे, त्याच्यासाठी महापालिका काम करते. तिथे फार मोठं फाय स्टार हॉटेल बांधायचंय त्यांना, रिव्हर व्ह्यू ज्याला म्हणतात, नदीचा किनाऱ्यावर, जसं समुद्राच्या किनारी जी हॉटेल्स किंवा वगैरे अशा इमारती किंवा व्यापार संकुल, फाय स्टार हॉटेल्स असतात, त्यांच्या किमती प्रचंड असतात. तशाच पद्धतीने मुळा नदीच्या पात्रामध्ये भराव टाकून जो काम सुरू आहे नदी सुधार, नदी सुधारच्या नावाखाली, ज्याला शहरातील सर्व पर्यावरणवादी कडाडून विरोध करतायत, तरी आयुक्त ते राबवतात आणि मी करणार असं जिद्दीने सांगतायत ते अगदी, म्हणजे इतकी त्यांच्यामध्ये मस्ती आहे. त्याचं खरं कारण सुद्धा तिथे सुद्धा आयुक्तांनी पूररेषेचं सगळं ऐसी की तैसी करून टाकलेली आहे. सांगायचं हेतू असा आहे, इंद्रायणी, पवना, मुळा या तीनही नद्यांच्या बाबतीत पूररेषेच्या बाबतीमध्ये जुने नकाशे आणि आत्ताचा शहर विकास आराखड्याचा नकाशा हा समोरासमोर ठेवला तर त्याच्यामध्ये जवळपास पाचशे एकर जमीन यांनी पूररेषेतून बाहेर काढली, म्हणजे हा फ्रॉड जवळपास दहा ते वीस हजार कोटी रुपयांचा आहे. एक्झॅक्ट फिगर आपल्याला आता मांडता येणार नाही, एक सरासरी सांगतो तुम्हाला, एक साधारण अनुमान त्याचं की दहा ते वीस हजार कोटी रुपये ह्याच्यामधून बाहेर निघतायत. ह्या जर सगळ्या बिल्डरच्या जमिनी असतील तर त्याच्यातून बिल्डर त्या दहा ते वीस हजार कोटीचे एक लाख कोटी रुपये करणार आहे आणि त्याच्यासाठी आयुक्त काम करतायत. आयुक्तांना काही पत्रकारांनी विचारलं तर ते सांगतात शहर विकास आराखडा जो केलेला आहे त्याचा माझा संबंध नाही, तो टाउन प्लॅनिंगने केलेला आहे. पण प्रसिद्ध करताना आयुक्तांनी सही केलेली आहे त्याच्यावरती, म्हणजे आयुक्तांनी त्या झोपेत सही नाही केलेली आहे. आयुक्त सही करताना त्याची साधारण पडताळणी घेतात, माहिती घेतात, कोणकोणती आरक्षण आहेत, किती प्रकारची आहेत, काय वगैरे वगैरे. मग आयुक्तांनी सही केली कशी, हा साधा प्रश्न आहे त्याच्यावरती. मी तुम्हाला त्यातलं थोडं तपशील सांगतो.
म्हणजे पवना नदीच्या बाबतीत आपल्या पवना नदी ही शहरातून वाहणारी मुख्य नदी या शहराची. साधारण ती उगमापासून उगमापासून संगमापर्यंत छत्तीस किलोमीटर आहे. छत्तीस नाही, मला वाटतं पन्नास पंचावन्न किलोमीटर आहे. त्यापैकी फक्त साडे चौदा चौदा पॉईंट चाळीस किलोमीटर ही शहरामधून वाहते. थोडक्यात आपल्या शहराची हद्द जी रावेतपासून आहे, रावेत किवळे मामुर्डी, तिथून तर दापोडीपर्यंत तिच्या दोन्ही किनारे आहेत तिचा. आणि दुसरी इंद्रायणी आहे. इंद्रायणीचं पात्र एकच बाजू आपल्याकडे आहे, दुसरी बाजू चाकण निघोजे त्या एम I D सीच्या बाजूला आहे. ती एक बाजू आहे वीस पॉईंट सोळा किलोमीटर आपल्या बाजूला आहे, आपल्या शहरात पिंपरी चिंचवड शहरामध्ये. दुसरी तिसरी नदी आहे मुळा नदी. मुळा नदीचा पलीकडचा किनारा आहे तो पुणे महापालिकेच्या हद्दीत येतो आणि अलीकडचा किनारा आहे तो आपल्याकडे येतो. तो वाकडपासून तर साधारण बोपकेलपर्यंत चौदा पॉईंट वीस किलोमीटरचा हा किनारा आहे. ह्या सगळ्या नदीच्या किनाऱ्याभोवती महापालिका जवळपास एकोणतीसशे कोटी रुपये खर्च करून नदी सुधार प्रकल्प राबवणार आहे आणि त्यासाठी ब्लू लाईन अलगद बाजूला करायचा उद्योग चालू आहे. ब्लू लाईन बाजूला करायची, त्यातून निर्माण होणारी जी जागा काढणार आहे त्याच्यामधून, जे खरं तर ते ग्रीन झोन असतो तो ब्लू लाईन मधला, तिथं कोणताही विकास करता येत नाही. म्हणजे थोडक्यात पक्क बांधकाम करता येत नाही, कमर्शियल बांधकाम करता येत नाही, त्याची भरपाई पण मिळत नाही. त्या ठिकाणाच्या बाबतीमध्ये राज्य सरकार, महापालिकेतले अधिकारी, प्रामुख्याने आयुक्त, काही बिल्डर लॉबी आणि या शहरातले राजकारणी, आमदार, खासदार हे सगळे मिळून फार कसोशीने प्रयत्न करतायत की ही ब्लू लाईन कशा पद्धतीने आपल्याला बाजूला करता येईल. हा फार गंभीर मुद्दा आहे, फार गंभीर मुद्दा आहे. हा तुम्ही निसर्गाशी खेळताय, निसर्गाशी खेळताय. मी काल सुद्धा शहर ज्यावेळेस एका पावसामध्ये पाण्यामध्ये गेलो होतं, अर्धा अधिक रस्त्यांचे नाले झाले होते, त्यावेळेस सांगितलं होतं या शहरातले साडेचार हजार ओहळ बुडव बुजवलेले आहेत अक्षरशः, तिथं बांधकामं केलेली आहेत. त्याचा परिणाम अनेक ठिकाणी घरं पाण्यामध्ये आहे, सखल भागामध्ये. शहरातले दीडशे नाले, ते नाले वळवले आहेत, बंदिस्त केलेत, त्याच्यात भराव टाकलेला आहे, तिथं बांधकामं केलेली आहेत. त्याचा परिणाम उद्या जर मोठा पाऊस झाला, तुफान मुसळधार पाऊस झाला तर शहराचा भाग पाण्यात जाणार आहे. तशाच पद्धतीने नदीच्या पूररेषा तुम्ही बदलत आहात. नदीच्या पूररेषा अधिकृतपणे या विकास आराखड्यामध्ये जर तुम्ही बदलणार असाल, कायद्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही बिल्डर लोकांचं उखळ पांढरा करण्यासाठी जर हे सगळं करणार असाल तर जनता पुढच्या काळात तुम्हाला कदापि माफ करणार नाही. हे आता यापूर्वी तुम्हाला मी उदाहरणं वारंवार दिलेली आहेत. या शहरातलं पहिलं पूररेषेचं उदाहरण कोणतं असेल तर मिडोरी टॉवर, म्हणजे पिंपळे निलखला एक मिडोरी टॉवर म्हणून उभं राहत होतं. म्हणजे राज्याचे जलसंधारण विभागाचे माजी सचिव गायकवाड म्हणून आहेत, त्यांच्या मुलाची ती साईट, अगदी नाव घेऊन मी सांगतोय जाणीवपूर्वक, त्यांच्या मुलाची साईट, त्या मिडोरी टॉवरला परवानगी मिळवण्यासाठी त्यांनी फ्लड लाईन अक्षरशः वळवली होती. महापालिकेने त्यावेळी त्याच्यावरती आक्षेप घेतला, परंतु एक कोटी रुपये दंड आकारून ते कायम केलेलं आहे. मग अशा प्रकारे दंड आकारून छत्तीस बंगले सुद्धा कायम करता आले असते, पण नाही केले.
हे मेडो टॉवरचं दुसरं प्रकरण झालं. तिसरं लिंक रोडला इथे समर्थ हाऊसिंग सोसायटी, त्याच्या समोरचा एक मोकळा भूखंड होता, त्या भूखंडावरती सुद्धा तो भूखंड संपूर्ण फ्लड लाईनमध्ये येत होता, परंतु तिथे सुद्धा बिल्डरने दोन दोन पूररेषेचे नकाशे सादर केले. एक नकाशा सादर केला की ज्याच्यामध्ये तो भूखंड पूररेषेच्या बाहेर आहे. तिथून हे लक्षात आलं की ह्या मंडळींनी, महापालिकेतल्या प्रशासनातल्या मंडळींनी पूररेषेचे अशा प्रकारचे अनेक नकाशे वेगवेगळे तयार केलेले आहेत. आता तर हे अधिकृतपणे रेकॉर्डवरती आलेले आहे की तुम्ही तर अधिकृतपणे रेकॉर्डवरती हा फ्रॉड करताय पूररेषेचा. म्हणून हा खास व्हिडिओ खास त्यासाठी केलेला आहे. आणि तो त्याचं कारणच तसं आहे की इंद्रायणीच्या पात्रातले छत्तीस बंगले पाडले आणि त्यांचा जो तळतळाट छत्तीस कुटुंबाचा लाभलेला आहे त्याला केवळ कारण केवळ महापालिकेचे भ्रष्ट अधिकारी आहेत की जो शिरसाट म्हणून अधिकारी आहे, ज्यांनी लाख लाख रुपये प्रत्येक घरमालकाकडून तिथले घेतले, तो स्पष्टपणे सांगतोय की मी एकटाच नाही आहे, याच्यामध्ये महापालिकेचे उपायुक्त तत्कालीन कोण आहे, प्रभागाधिकारी कोण आहेत, नावं घेऊन सांगतोय, ते सुद्धा याच्यात सामील आहेत. ह्या भ्रष्ट लोकांमुळे शहराचं कसं वाटोळं होत आहे ना, तर पूररेषेचा हा फक्त एक नमुना आहे. म्हणजे तुम्हाला ते आता फरक यासाठी सांगतोय, शहर विकास आराखड्यातले नकाशे आणि जलसंपदा विभागाचे नकाशे याच्यामध्ये जो फरक आहे तो फरक जरी नुसता तपासला आणि डोळ्यासमोर आणला तरी आपल्याला लक्षात येईल की यांनी किती प्रचंड मोठ्या प्रमाणावर घोटाळा केलेला आहे. मी फक्त आता माझ्यासमोर दोन सर्वे नंबर आहेत त्याच्याविषयी फक्त होतो. म्हणजे साधारण जलसंपदा विभागाच्या नकाशानुसार पिंपळे सौदागर येथील सर्वे क्रमांक एकशे ब्याऐंशी या सर्वेक्ष सर्वेमधील सुमारे ऐंशी टक्के क्षेत्र हे नदीच्या निळ्या पूररेषी क्षेत्रात येतं. ऐंशी टक्के क्षेत्र असं जुन्या नकाशामध्ये आहे. मात्र आत्ताच्या नवीन शहर विकास आराखड्यामध्ये हे ऐंशी टक्के क्षेत्र निळ्या पूररेषेच्या बाहेर आले. सरळ सरळ फ्रॉड आहे. रहाटणीमधला प्रकार आहे, रहाटणीमध्ये सुद्धा असाच प्रकार घडला. निळ्या पूररेषेचा मार्ग बदलल्याचं उघड उघड दिसतं त्याच्यामध्ये. रहाटणीमध्ये सर्वे क्रमांक एकशे दोन मध्ये, म्हणजे तिकडे सर्वे क्रमांक एकशे दोन मधून सत्त्याण्णवकडे सरळ सरळ म्हणजे जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के भाग तिथून जलसंपदा विभागाच्या ज्या कंटूर नकाशे, ज्याला काटछेद नकाशे, त्याच्यामध्ये तो पूररेषेमध्ये येतो, परंतु नवीन शहर विकास आराखड्यामध्ये तो सगळ्याचा सगळा बाहेर आहे. हे हे जे दोन दोन फ्रॉड आहेत, केवळ धनदांडग्या मंडळींसाठी केलेलं हे सगळं कर कटकारस्थान आहे. आता काल या संदर्भामध्ये त्या ज्येष्ठ माजी नगरसेविका सीमा सावळे, स्थायी समितीच्या माजी अध्यक्षा, त्यांनी सुद्धा आयुक्तांना पत्र दिले की ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. ह्याच्यामध्ये हे जे तुम्ही करताय हे काही बिल्डर लॉबी, काही अधिकारी आणि काही राजकीय नेते एकत्र येऊन तुम्ही महापालिकेची जनतेची फसवणूक करताय, ती थांबली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे अशी त्यांनी मागणी केलेली आहे. आणि ह्या भ्रष्ट गलथान कारभाराची सखोल चौकशी करून फौजदारी गुन्हा दाखल करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. पर्यावरणवादी आपल्या शहरामध्ये आहेत धनंजय शेटबाळे, त्यांनी सुद्धा ह्या विषयावरती आक्षेप घेतलेला आहे. म्हणजे ते सुद्धा सांगतात की नद्यांमध्ये अनेक वर्ष भराव टाकायचं काम करतात. भराव टाकायचा धंदा हा सगळ्यात मोठा आहे. तुम्हाला पूर रेषा बदलायची असेल तर त्या बाजूने भराव टाकायचा सरळ नदीच्या ह्याच्यात. हा एक फंडा आहे, तो यासाठी सांगतो तुम्हाला. आज तुम्ही पिंपळे गुरवला पाहिलं तर त्या बाजूने पिंपळे गुरव म्हणजे फुगेवाडी एका बाजूला आणि पिंपळे गुरव एका बाजूला आहे. तर फुगेवाडीच्या स्मशान घाटावर उभं राहिल्याने समोर जर पाहिलं तर जवळपास तीस ते चाळीस फूट उंच इतका मोठा भराव नदी पात्रामध्ये सरळ सरळ टाकले गेले. आठ दहा वर्ष हे काम सर्रास चालू आहे. कशासाठी? पूर रेषा आमच्याकडची पलीकडे सरकवायची. आणि आता ह्या नकाशामध्ये ते दिसतंय की भौगोलिक म्हणजे सॅटेलाइट मॅपमधून घेतलं तर त्यावेळेस ती नकाशात ती रेषा आपोआप तिकडे सरकते. तसाच प्रकार रावेतला चालू आहे. रावेतमध्ये जवळजवळ पन्नास एक हजार ट्रक रावेत बंधाराच्या आतल्या भागामध्ये रावेत गावठाणाच्या बाजूने नदीमध्ये डंप केलेला आहे, तिथं जमीन तयार केलेली आहे कम्प्लीट. का तर पूर रेषा आपल्याकडे नको म्हणून. इंद्रायणी नदी पात्रामध्ये छत्तीस बांगले पाडले, त्या बांगल्याचं मूळच ते आहे की तिथलं रिव्हर रेसिडेन्सी म्हणून जो एक दोन हजार फ्लॅटचा जो प्रोजेक्ट आहे त्या बिल्डरनी तिथली ब्लू लाईन बदलण्यासाठी, ब्लू लाईनमुळे त्या प्रोजेक्टला परवानगी मिळत नव्हती, ती बदलण्यासाठी म्हणून तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणात भराव टाकला, ब्लू लाईन पलीकडे ढकलली, परवानगी मिळाली आणि जे ब्लू लाईनचा भराव टाकला त्याच्यामध्ये प्लॉट पाडून डबल चांदी झाली त्याची. शहरामध्ये पवना नदीच्या पात्रात, मुळा नदीच्या पात्रामध्ये, मुळा नदीच्या पात्रामध्ये सुद्धा वाकडपासून तर खाली अगदी बोपखेलपर्यंत सगळ्या बाजूने भराव टाकायचं काम चालू आहे. कशासाठी? तर blood line, flue line, blue line ही पलीकडे सरकवायची. हे अशा प्रकारचे जे हे सगळे उद्योग चालले आहेत ना, हे पुढच्या दृष्टीने फार घातक आहेत. आणि महापालिका आयुक्त त्या विषयावरती चकार शब्द बोलत नाहीत, कुठेतरी पाणी मुरतंय. त्यांनी वास्तविक त्यांच्यावरती हे जे आरोप आम्ही करतोय त्याच्यात त्यांनी खुलासा करायला पाहिजे की हे असं नाही, हे चुकीचं, तुम्ही बोलता हे चुकीचं, असं नाही, असं आहे, नाही करू शकत. कारण हे सगळे कागद बोलतायत त्याच्यामध्ये. म्हणजे पूररेषेतले दोन हजार पाचशे चौतीस बांधकामं मी पाडणार असं आयुक्त म्हणतात, पण ते सगळे बोगस आहे. मी स्पष्ट सांगतो ते बोगस आहे. त्याचं कारण असं आहे, ज्यावेळेस कुदळवाडीची अतिक्रमण कारवाई झाली तीन महिन्यापूर्वी, तीन साडेतीन महिन्यापूर्वी, त्यावेळेस आयुक्तांना साडेचार हजार अतिक्रमण पाडली. त्यावेळेस आयुक्त म्हटले होते या शहरातली पंचवीस हजार पत्रा शेड अशीच अनधिकृत आहे ती मी पाडणार, अन्य जी काही पाच पन्नास हजार अनधिकृत बांधकाम आहेत ती सुद्धा मी पाडणार. एकही बांधकाम पाडायची हिंमत नाही किंवा केलीच नाही त्यांनी. म्हणजे त्यांनी कुदळवाडीची कारवाई केली ती जशी सुपारी घेऊन केली, तसं आयुक्त आता जे बोलतात की पंचवीसशे चौतीस पूर रेषेतली बांधकामे पाडणार, काही पाडणार नाही.
त्यांचा हेतू फक्त पैशाशी, टक्केवारीशी आहे. त्याच्यामुळे हे प्रशासन इतकं भ्रष्ट आहे, त्यांनी पूररेषेचा धंदा केलेला आहे अक्षरशः. शहर विकास आराखडा हा त्यांच्या हातात सापडला आहे. अन्यथा जर महापालिकेमध्ये नगरसेवकांची बॉडी असते, लोकल म्हणजे थोडक्यात लोकप्रतिनिधींची जर बॉडी असते, तिथे कमिटी असते, तर त्यांनी त्याच्यावरती छानबीन केली असती, जनरल बॉडीमध्ये चर्चा झाली असती त्या विषयावरती, हे चूक आहे, हे बरोबर आहे. आता जसं चऱ्होली अख्खच्या अख्खं चऱ्होली टीपी प्लॅनमध्ये टाकले आणि त्या पुढं एकशे सहासष्ट आरक्षण तिथं चऱ्होली चोवीसावाडी वडमुखवाडीवर टाकलेली आहेत. एकाच ठिकाणी पंधरा पंधरा मॅटर्निटी होम, अकरा तिथे खेळाची मैदानं एकाच आरक्षणामध्ये एका गावात. म्हणजे इतका हा विकास आराखडा, याची खरं तर सखोल चौकशी केली पाहिजे, लोकांनी तो अभ्यासला पाहिजे, त्याच्यावरती बोलले पाहिजेत, तर तो आराखडा खऱ्या अर्थाने एक व्यवस्थित चांगला आराखडा तयार होईल आणि लोकांना पुढच्या दृष्टिकोनातून पिंपरी चिंचवड शहर हे चांगलं दिसेल. म्हणजे जसं तुम्हाला मी सांगितलं की भराव, नदीमध्ये भराव टाकायचा हा मोठा धंदा आहे, तसाच ब्लू लाईनच्या आतमध्ये जमीन असेल तर त्याचा त्याची भरपाई मिळत नाही, त्याचा टी डी आर मिळत नाही. मात्र ब्लू लाईनच्या बाहेर आली तर त्याची भरपाई मिळते, त्याचा टी डी आर मिळतो. म्हणजे जवळपास पाचशे एकर जर क्षेत्र काढलं असेल तर पाचशे एकराचा तो टी डी आर तयार झालेला आहे. मग हे किती मोठं अर्थकारण याच्यामध्ये दडलेलं आहे ते तुम्ही पहा. आजचा व्हिडिओचा हेतू एकच होता की पूररेषेमध्ये जी छेडछाड ह्या विकास आराखड्यामध्ये सुरू आहे ना, जी केलेली आहे, त्याच्यावरती कुठेतरी सखोल चौकशी झाली पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी पी एम आर डीचा विकास आराखडा रद्द केला का? तर त्यांच्या कानावरती आलं की त्या विकास आराखड्यामध्ये या आठशे किलोमीटर आठशे चौरस किलोमीटर परिघात जी काही आरक्षणं पी एम आर डीच्या विकास आराखड्यामध्ये टाकलेली आहेत त्याच्यामध्ये बरेच मोठे घोटाळे झालेले आहेत, बरेच मोठी धिंड त्याच्यामध्ये आहेत, अर्थकारण त्यात फार मोठं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या कानावरती काही प्रकरणं गेल्यावरती विकास आराखडाच रद्द करून टाकला. नवीन विकास आराखडा तर तयार होईल त्यांच्या ह्याच्यात. तसंच वेळ येणार आहे की पिंपरी चिंचवडचा हा नवीन विकास आराखडा याच्यामधले जर असे काही फ्रॉड असतील आणि काही विशिष्ट बिल्डर लॉबीला त्यांच्या जमिनी वगळण्यासाठी जर हा आराखडा तयार केला असेल तर सामान्य जनतेने या विषयावरती बोललं पाहिजे. इतकंच आत्ता आपण बोलतोय. पुन्हा पुढचा विकास आराखड्यासंदर्भातला आणखीन एक चॅप्टर फार महत्त्वाचा येणार आहे, त्याच्याविषयी मी तुमच्याशी उद्या बोलणार आहे. तूर्त आभार, धन्यवाद. बोलूया, तुम्ही या विषयावरती कमेंट करा, बोला. Thank you.